SP sugar कसबे तडवळा तर आमचे जानेवारी महिन्यापासून बिलं दिलेले नाही. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आमचे ऊस गेले, आमचे अजून बिलं दिले नाहीत. एक 6 महिने झाले, 6 महिने झाले तरी आमचे अजून बिल नाही. ते आमचे बिल येण्यासाठी आम्ही इथं बसलेलो.
कुणाकडे अर्ज केलाय काय?
जिल्हा कार्यालयामध्ये अर्ज केलेला आहे.
हां, किती शेतकरी आहेत?
शेतकरी 25 शेतकरी बसलेले आहेत.
इथं तर 8-10 जण दिसते, 25 शेतकरी म्हणतो.
बाई आता येईल अजून.
हां.
हां.
तर काय मग नाही नेमकं म्हणजे काय झालंय मग, अडचणी काय आहेत? बिल काय मिळत नाही?
काय नाही, तिथे गेलं की जे शेतकरीले म्हणजे असं बरोबर बोलत नाही. तर गेलं की तिथले कर्मचारी म्हणजे जे आता पैसे नाहीत देऊ. मग ते आता 5 महिने शेतकरी कवर वाट बघायची. आता पेरणीचे दिवस आहेत, पेरणी तोंडावर आली,
मुलांचे ॲडमिशन आहे, शाळा भरली, शाळा भरताय.
त्याच्यामुळे ते आम्ही त्यासाठी बसलो.
भाव दिले काय?
भाव 2700 रुपये भावानं बिल काढले.
आणि शेतकऱ्याच्या सहमतीशिवाय 10-10 हजार रुपये शेतकऱ्याच्या बिलातून शेअर्स कोटी अगोदरच कपात करतात. शेतकऱ्याची सहमती नसेल तरी पण 10,000 रुपये घेतात.
फक्त आम्हाला एवढे आमचे आमचे बिल भेटा एवढंच आहे.
आमरण उपोषण सुरू केलंय, कोण प्रशासनाचा कोण अधिकारी आलं होतं का?
जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकारी साहेबांनी भेटलं ना जाऊन.
भेट झाली.
काय म्हणले?
काय नाही, सोमवारी ते बोलून घेतो म्हणजे बैठक लावायची म्हणजे सोमवारी.
हां.
सोमवारी बैठकीला आले तर ठीक, नाही तर म्हणजे सील करून टाकू म्हणजे कारखाना.
DDRला तसे निर्देश दिले त्यांनी. आमच्या समोर फोन लावून बोलले की सोमवारी जर चेअरमन स्वतः नाही आला, प्रतिनिधी नको, चेअरमन स्वतः जर नाही आला तर कारखाना सील करा.
असे आदेश दिलेत त्यांनी कलेक्टर साहेब.